गोठ्यामध्ये पाणी शिरलं, जनावरे मेली. गोठ्यामध्ये पाणी शिरलं, जनावरे मेली. शेतातील उभी पिके पाण्याखाली गेली. नदीचा पूर हा हा म्हणता गावात शिरला. नदीचा पूर हा हा म्हणता गावात शिरला. दावणीच्या जनावरांचा त्याने बळी घेतला. शेतातील उभी पिके कुजली, स्वप्ने भंगली. शेतातील उभी पिके कुजली, स्वप्ने भंगली. या पावसाने शेतकऱ्याची आशा मातीमोल केली. अतिवृष्टीमुळे अनेक माणसे, जनावरे पाण्याच्या प्रवाहात वाहली. अतिवृष्टीमुळे अनेक माणसे, जनावरे पाण्याच्या प्रवाहात वाहली. शेतकऱ्याच्या जीवनाची या पावसाने पूर्ण राख रांगोळी केली. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे जीवन विस्काळले. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे जीवन विस्काळले. शेतातील सगळी पिके संपली, हृदय कासावीस झाले. यंदा राज्यात पावसाने चांगलेच थैमान घातले. यंदा राज्यात पावसाने चांगलेच थैमान घातले. आधीच या व्यवस्थेचे चटके सहन करत असलेल्या शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त झाले. शासनास माझी विनंती, शेतकऱ्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहावे. शासनास माझी विनंती, शेतकऱ्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहावे. या पावसाने शेतकऱ्याची केलेली दुर्दशा, त्याचे दुःख तुम्ही मनापासून जाणून घ्यावे. कोणताही विचार न करता सरळ ओला दुष्काळ जाहीर करावा. कोणताही विचार न करता सरळ ओला दुष्काळ जाहीर करावा. हा खचलेला शेतकरी पुन्हा सावरेल, तुम्ही फक्त त्याला आधार द्यावा.